हा बबडू, ए बाळा, काय झोप झाली का तुझी? होय, झोप झाली? झोप झाली? बरं, मग आता काय करू मी? काय गोळ्या गोळ्या भिजू घालायची विसरलोय म्हणून सांगतो मला. हा हो रे, काय म्हणतो? भिजू घालू गोळ्या तुमच्या? आणि आता खायच्या पण असतील ना? खायच्यात ना? हा, मग देऊ का आता गोळ्या तुला? तुझं हुशार आहे तू, हुशार आहेस आम्हाला माहिती आहे. आहे ना हुशार तू? हो रे, हुशार आहे. हा, हुशार आहे तू. कसला cute आहे तू माहिती आहे का? सारे कौतुक करतात तुझं. तुमचा बाबड्या बोलतो, तुमचा बाबड्या हुशार आहे. तू हुशार आहे का? हुशार आहे तू? सांग ना त्यांना हुशार आहे म्हणावं मी. हां हां, काय करू आता? ए पिल्या, काय ग? काय बाब्या? ए बाळा, हा हा, ये ये. हुशार आहेस तू. आता याचा खायचा वेळ झालाय, खायचा तर लगेच बोलवायला लगेच बोलवतोय. काय टाईम कसं काय माहीत असतं रे? बरोबर यांच्या यांना टाईम आठवते, लगेच कळते टाईम यांना. बबड्या, टाईम कसं काय कळतो तुला बरोबर? हां, हुशार आहेस तू तसा. हां हो रे, हो हो, चला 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 देतो.